हा वडाचा झाडा आणि या वडाच्या झाडाखाली ती देवी आज या दिवशी येता. हे
आता इथे गर्भ गर्भवती महिलेचं जे हा हाड लागतं असं बोललं जातं, नेमकं काय आहे ते, कशासाठी लागतं, काय का कशामुळे लागतं काय?
हो, आणि यांच्याकडून घेतलं आणि आता गायत्री फुगे विकता.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर life kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सध्या कोकणात ना जत्रा चालू झाली. आता त्या दिवशी आपण गेलेलो मुनगेच्या भगवती देवीकडे गेलो आणि त्या ठिकाणी देखील मस्तपैकी दर्शन झाला. तुम्ही त्या व्हिडिओ देखील चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला असता. आज आपण जाणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील Rajapur तालुक्यात. म्हणजे Rajapur तालुक्यातनं ही कात्रादेवीची यात्रा असता. म्हणजे आमच्या देव सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा अशा दोन बॉर्डरवर ही यात्रा भरता मोठ्या उत्सवात. म्हणजे अंगणेवाडी म्हणा, कुणकेश्वर म्हणा, या धर्तीवर एवढी मोठी यात्रा ना या कात्रादेवीमध्ये भरता आणि ती खरोखर ना यात्रा बघण्यासारखी असता. मित्रांनो, त्या यात्रेचा वैशिष्ट्य देखील एक वेगळा. तर तुमका मी थंय गेल्यानंतर सांगणार मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत येवा, यात्रा मजा मस्ती करा. खरोखर आपण त्या दिवशी पाडगावला देखील गेलो, त्या ठिकाणी पाडगावात देखील मोठ्यापैकी यात्रा भरली होती आणि तुमका मी सांगितलं की आता हे यात्रा कोकणात चालू झाल्यात आणि ही यात्रा आपण बघण्यासाठी आज कात्रादेवीत जाणार आहोत. माझ्यासोबत हा मंग्या, अण्णा, दया, गायत्री, आम्ही सगळी मित्रमंडळी चाललो आणि तुम्ही देखील आमच्यासोबत येतालात आणि ही कात्रादेवीची यात्रेचा आनंद घेणार आहात.
मित्रांनो, स्टँडवर इलो आणि काय मला काय खालवच ना, तर म्हटलं हे बिस्किटा बिस्किटा मिंद्याकडे घेतलं आणि याकडे गाडी लागली आहे. हे दोन शहनशाहकडून येतात, अण्णा आणि दया. तर आता जाऊया मस्तपैकी Katradevi Yatra फिरूया. पण पोटपूजा काय नसल्यामुळे गायत्रीने बिस्किटा घेतल्या, अण्णा इलो आकडे. हे बघा दोघे येतात. आम्ही आता चाललो यात्रेत, तुम्ही देखील यावा. पेट्रोल पंपवर इलो कारण लांबचा प्रवास आहे ना, तर म्हटलं पेट्रोल भरून जाया, फुल पेट्रोल भरतो.
आता आम्ही कात्रादेवीच्या यात्रेत इलो आणि ही सगळी ना अकडे पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी मोफत पार्किंग असता, ह्यो एक मोठा फायदा असता. मोफत पार्किंग असल्यामुळे ना तेवढे शंभर दीडशे रुपये वाचतो. हे बघा पूर्ण अकडे ना सगळी पार्किंग आहे, काळोखा त्याच्यामुळे दाखवता येत नाही. तर जाऊया यात्रेमध्ये, बघूया काय काय
महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेकडून इथे पाणी मोफत पाणी वाटप करण्यात येत आहे भाविकांना. सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
इथे उपस्थित आमचे सगळे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, त्यांचे स्वागत आहे, अभिनंदन.
<laughs> द्या द्या. चला मित्रांनो, बऱ्यापैकी आता ना जवळ येलो आणि या वेळा जरा चांगलो ना रस्तो देखील केलेलो वाटतं या लोकांनी. आणि आता मंदिराजवळ येलो. मंदिर म्हणजे एक झाड आहे, त्या झाडाखाली ही देवी आज येता या दिवशी आणि मग त्यावेळा दर्शन घेता. तर आपण आता जाऊया, दर्शन पहिला घेऊया आणि नंतर तुमका मग यात्रा फिरवते मस्तपैकी. तर पहिला आता जाऊन दर्शन घेऊन येऊया. हा वडाचा झाड आहे आणि या वडाच्या झाडाखाली ती देवी आज या दिवशी येता आणि सगळे दर्शनासाठी या ठिकाणी येतात भाविक आणि दर्शन घेतात. ही सगळी ना रांग लागलेली आहे आणि आता आपण ह्या रांगेत जाऊया आणि दर्शन घेऊया. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील या आमच्यासोबत या ठिकाणी दर्शन घेऊ. तर मित्रांनो फायनल ना आतमध्ये येलो आणि या ठिकाणी ही कात्रादेवीची यात्रा भरता आणि या ठिकाणी असं मांड घातलं होता. हे सगळे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी उभे आहेत. तर आपण आता दर्शन घेऊया आईचा आणि नंतर मग तुमका थोडं दर्शन घेऊन दाखवते.
ठीक आहे.
तर मित्रांनो आईचं दर्शन देखील छान झाला. या ठिकाणी सगळी भक्त मंडळी उभी आहेत दर्शनासाठी. आपला दर्शन झाला, त्या ठिकाणी दर्शन बाकीची जी कामं आहेत ती चालू आहेत. तर चला मित्रांनो, छान वाटलं एकंदरीत दर्शन घेऊन आईचा. आता या ठिकाणाहून ह्यो असो बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
नाही.
या ठिकाणी थोड्या वेळाने देवी विराजमान होतली आणि त्या ठिकाणी ह्या त्यासाठी ह्या सगळा का सजावटीचं काम चालू आहे आणि मखर सजवल्या जाता. तर त्यानंतर मग एक साडी चोळी नेसवून नंतर देवी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विराजमान करतले आणि नंतर खऱ्या अर्थाने खरोखर एक देवीचा जो रूप असता त्या बघण्यासारखा असता. तर मित्रांनो ह्या ठिकाणी हे सगळं कार्यक्रम चालू आणि या ठिकाणी ही सगळी भक्त येतात आणि या देवीकडे आपला काय असतात मनोकामना साकडा घालतात आणि देवी खरोखर या भक्तांका पावता अशी एक ख्याती देखील या देवीची आहे. तर खरोखर मित्रांनो ही बाकीची मंडळी दर्शन घेतात, तर आपण देखील दर्शन घेऊया. मित्रांनो खरोखर छान एके प्रकारे दर्शन होतं आणि या ठिकाणी दर्शन आता आपण नंतर बाहेर जाऊन काकांकडून जाणून घेणार आहोत या देवीचा नेमका महत्त्व काय आहे आणि देवी या ठिकाणी काय येऊन विराजमान होता, हे सगळे काही गोष्टी आपण नंतर आता काकांकडून जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, छान दर्शन झाला, आता बाहेर जाऊया, बाहेरच्या गोष्टी तुमका दाखवता आणि यात्रा खऱ्या अर्थाने कशी असतली ती तुमका फिरवून दाखवते. चला मित्रांनो, तर बाहेर जाऊया.
चला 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 दादा धन्यवाद. हा.
माझं नाव अनंतशंकर गुरव. कात्रादेवी ही Sagave गावची ग्रामदैवत आहे. आलं का? ग्रामदैवत असून ही ज्या ह्या ठिकाणी येते ही लोकांचे संपूर्ण जे काही नवस असतात, जी कामं असतात, ती सगळी ते नवसाला ती पावते. नवसाला पावणारी देवी आहे.
बरोबर. तर पण काका, ही देवी या ठिकाणी काय येते वरती?
आणखी काय या ठिकाणी येते म्हणजे काय माहिती, इथे आल्यानंतर सकाळी जे काय तिथं जे इथे तिथलं जे काय ह्यांना नवस करून जे काय सगळं अधिकारी होतं ते त्यांना वर्षाला येऊन इथे हे समाधान करतं. जे जेव सगळं जे काय असतं आपलं आता ते अलंकार आहे, सगळे अलंकार ती देऊन जाते इथे.
बरोबर. हा
मशान आता स्मशान पेटतं इथे राहते, गरोदर बाईचं हड लागतं, समजायले वारं सुद्धा दोन्ही चालतात.
बरोबर. हा
आलं का? असं चालून सुद्धा सगळ्यांना ही ही लवकर काय ती देवी. आलं काय? हा. आणि काय पाहिजे?
परंतु ही आता इथे गर्भ गर्भवती महिलेचं जे हा हाड लागतं असं बोललं जातं, नेमकं काय आहे ते, कशासाठी लागतं, काय का कशामुळे लागतं का ते?
हो, पूर्वी इथे माणसाचे बळी द्यायचे, जत्रा भरायची नाही, जोड जोड जोड.
बरोबर.
आता गरोदरबाई दोन जीव, बरोबर ना, अशी तिथं.
हा
मग त्यामुळे जत्रा भरायची ते ह्या ह्या वस्तू ते ठेवलं, ती वारं सुद्धा दोन्ही जातात, ती वस्तू घेऊन येतात.
बरोबर. हा मग ते असं कुठे घेऊन येतं असं काय काय?
आलं का? देवरूपात जातात ते. मी कारण जेव्हा आम्ही तिच्याकडून जेव्हा कौल वचन घेतो, आलं का, तिथे जेव्हा जातो तिसऱ्या ठेंगरा म्हणतात त्या दिवशी ते जातो ते दोघं, ते तिथे कौल तिला लावूनच ते जातात बाहेर.
बरोबर. हा लावून घेतो. आणि आता मी काका तिथे बघितलं एक चिता रचल्यासारखं तिथे, आणि तिथे जण प्रत्येक जण नारळ ठेवतो, म्हणजे नेमकं काय आहे ते?
आणि ते ते तेच संशय ते पेटतं ना.
हा
आता भानसकाठी बाहेर पडणार, त्याच्यानंतर संपूर्ण या यात्रेत फिरणार, नंतर तिथे येऊन ते हे होणार, पेटवणार ते. हा, ते पेटवणार.
हात पेटवणार. हा हा
परत सातवे दुपारी हे दोन्ही वारसूत्र बाहेर पडणार, ज्या ठिकाणी वस्तू ठेवून तिथे जाणार, तिथून ती वस्ती आणणार, ते लढत खेळत येणार.
बरोबर. जाणार. हा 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 हा
तिथे आल्यानंतर दंडार त्याच्या बांधलेली वस्तू असते वाटले वसाच्या, ते मग बौद्ध बौद्ध जो थळकरी आहे तो सोडणार नाही, तो टाकणार.
हा हा सोडणार.
आणि आम्ही दोन तीन दिवसात दोषणात असतो.
बरोबर.
आलं.
छान दर्शन झाला. दर्शन झाल्यानंतर आता आपण यात्रा फिरण्यासाठी निघालो. यात्रा कशी आहे आणि या वेळात बऱ्यापैकी सुशोभीकरणाचं काम झालं आहे, रस्तो मस्तपैकी झालो आणि ब्लॉक देखील लावलेले आहे, फ्लेवर ब्लॉक. तर ही जत्रा आता फिरणार आहे बघा सगळ्या या जत्रामधले ही सगळी गोष्टी येईल. तर आता आपण जत्रा फिरू जाऊया आकडून आतमध्ये आणि नंतर मग तुमका एक एक दुकानं दाखवतोय.
ज्या वेळा खाजा तयार करत असतं तर असं गुळाचं पाक असतं आणि त्यामध्ये असं या गुळा गुळाच्या पाकामध्ये ना पूर्णतः ढवळून घेतला आता आणि नंतर मग खाजा या असा मस्तपैकी आल्याचा तयार होता.
हो काका, ही कुऱ्हाड कशी हा? हा हो, ही कुऱ्हाड कशी हा?
कुठली
ही हे आहे दया अकडे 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 सर. अरे अरे हे बघा लाडांचा खाजा. हो
असं काय
हे काय
मित्रांनो, यात्रेमध्ये दरवर्षी ना लाडांचा खाजा असता, म्हणजे यांचा दुकान आहे जामसंड्यात. जामसंड्यात कधी येलात तर तुमका बऱ्यापैकी सगळा स्टेशनरीचं दुकान आहे, सगळे वस्तू तुमका एका छताखाली मिळतील. आणि या यात्रेत दरवर्षी ना लाडांचा खाजा म्हणून प्रसिद्ध असता. तर कधी इलात तर तुम्ही दर्शन घेतल्यानंतर जवळपासच ही गल्ली काही सांगू शकत नाही, कारण का या ठिकाणी बुलबुलया असता. <laughs> हा, तर त्याच्यामुळे बंगाली खाजा. हम्म. तर मित्रांनो मातीचे ना हे तवे येईल आणि ह्याची किंमत हा फक्त पन्नास रुपये. तर गायत्री बघता बघा, योग्य वाटलं तर घेत. मित्रांनो हे आईस्क्रीम मस्तपैकी ना लटकवलेली आहेत आणि हे आईस्क्रीम खाऊ गेलो. तर चला मित्रांनो आईस्क्रीम खातो, तुम्ही देखील यावा आईस्क्रीम खाऊ. विविध प्रकारचे कॅप आहेत छान छान असे. स्टार्ट कि चाचा स्टार्ट कितने से? पचास रुपये ज्यादा से ज्यादा. तर मित्रांनो या ठिकाणी ना कॅप आहेत विविध प्रकारचे मस्तपैकी कॅप आहेत आणि पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त अडीचशे रुपयापर्यंतचे कॅप आहेत. छान वाटतं मस्त.
नरो नाही.
हा?
तर मित्रांनो या ठिकाणी ना ड्रेस आहेत आणि गायत्री ड्रेस बघता. जत्रेमध्ये असे गोष्टी ना लय स्वस्त स्वस्त गावतात, तर या ठिकाणी ड्रेस घेता. मित्रांनो व्हेज मंचुरियन घेतलं मस्तपैकी, खाऊ घ्या तुम्ही पण, आम्ही खातो तुम्ही खाऊ घ्या. ए मनसेचा दुकानीला पाणी घ्यावा, त्या का झेंडे दाखवतात. मित्रांनो यात्रेमध्ये ना गायत्रीनं फुग्याचा धंदो करता, तर बघा कसे फुगे दिले ते विचारूया, कारण यांच्याकडून घेतलं आणि आता गायत्री फुगे विकता.
आता काय बघू ना घ्या.
मित्रांनो यात्रा फिरून फायनली आता निघालो घरी. बरीच यात्रा मोठी. या ठिकाणी काय प्रॉब्लेम होता की प्रत्येक गल्ली असल्यामुळे खयच्या गल्लीत जायचा, खैसून बाहेर पडायचा आणि चुकामुक झाली बऱ्याच वेळा. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो मित्रांनो. तर इतर यात्रा कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये, आणि तुम्ही कधी यापूर्वी यात्रा केलास ह्या देखील कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.